अखिल दत्तनगर तरुण मित्र मंडळ आणि श्री सिद्धिविनायक सांस्कृतिक व शैक्षणिक प्रतिष्ठान दत्तनगरच्या गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठापना उत्साहात संपन्न. श्री सिद्धिविनायक गणपती श्रींची प्राणप्रतिष्ठापना दत्तनगर आंबेगाव बुद्रुक येथे मोठ्या उत्साहात करण्यात आली. यावेळी गवळीवाडा जांभूळवाडी रोड ते श्री सिद्धिविनायक मंदिर दत्तनगर चौकापर्यंत भव्य मिरवणूक काढण्यात आली. यंदाच्या मिरवणुकीचे खास आकर्षण शिवमुद्रा ढोल ताशा पथक व नाशिक येथील अघोरी महाकाली पथक होते. मिरवणुकीमध्ये श्री समर्थ रामदास स्वामींच्या पादुका दर्शनाचा लाभ देखील नागरिकांनी घेतला. श्री समर्थ साहित्याचे अभ्यासक परमपूज्य हबप मोहनबुवा रामदासी यांच्या हस्ते श्रींची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी श्री सिद्धिविनायक सांस्कृतिक व शैक्षणिक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष शंकरराव बेलदरे पाटील, मंडळाचे अध्यक्ष रोहन बेलदरे, कुणाल बेलदरे, संदीप बेलदरे, अतुल बेलदरे, संतोष बेलदरे, सुधीर निवंगुणे, राजू शेठ वर्मा आदींसह परिसरातील नागरिक, भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.